चला बसा, कुठे चाललात?
शाळेत
ट्रिपला चालला. कुठे ट्रिप?
चाकरवाडी.
चाकरवाडी. चला लाडू घ्या. चला लाडू आमचा आज ट्रिपला चाललेला आहे. मित्रांनो, रोखठोक बातम्या केजमध्ये आपले स्वागत आहे. आज शारदा इंग्लिश स्कूल केज येथील चाकूर येथे ट्रिप चाललेली आहे, सहल चाललेली आहे. पहिले ते दुसरीचे विद्यार्थी या सहलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मुलांमध्ये अतिशय आनंदाचे वातावरण झालेले आहे. 3 नंबर. नमस्कार नमस्कार गुरुजी. सहलीला निघालेल्या मुलांमध्ये अतिशय आनंदाचे वातावरण आहे. सर्व मुलं हसत खेळत आपल्या बसकडे जाऊन बसण्याची गडबड करत आहेत. देशमुख सर आणि खाडे सर हे नारळ फोडून गाडीच्या टायराखाली नारळ ठेवून गाडी मार्गस्थ करण्याच्या तयारीमध्ये आहेत. वा वा वा. ते कानाचा उडवा की.
सोबत चला सोबत. लय व्हिडिओ झाले.
आ
त्या कानाचे लय व्हिडिओ झालेत म्हणलं.
हा
साहिल, इकडे बघ, इकडे बघ.
आता करा मग.
हात इकडे बघ ना, हात.
हा
आता तर आपलंच कुठे गेले?
बाय बाय करा.
आपलं लवकर नाही.
मुलांना सोडण्यासाठी पालकवर्ग आलेला आहे. भरपूर असा पालकवर्ग मुलांना सोडण्यासाठी आलेला होता. ही आमच्या लाडूची पहिली बस चाकूर सहलीसाठी निघालेली आहे. यावर चाचा गाडीचे ड्रायव्हर आहेत. ते व्यवस्थितरित्या गाडी चालवतात. आणि हे मुलं पहा, आनंदामध्ये आता चाकूर येथे सहलीसाठी निघालेले आहेत. त्यांना खूप खूप शुभेच्छा. अजून दोन गाड्या आहेत.